तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नांदेडहून जे काही कस्टमर आपल्याकडे भेटण्यासाठी आलेत त्यांना आज आपण डिझेलची मशीन देत आहे. आणि काय डिझेलची मशीन आहे आणि कशामध्ये चालते, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना मशिनरी कशामध्ये चालतात, कुठली मशीन कशामध्ये चालते हे बिलकुल माहीत नसते. तर पूर्ण व्हिडिओ बघत चला, सगळ्यांना एक नम्र विनंती आहे. काय होतं की अर्धवट माहिती ऐकली की समजत नाही की आपल्याला ही मशीन चालवायची कुठं. तर ह्यांच्याकडे आता आपण मशीन दिलेलं आहे. आपल्याकडे कशाचं पीक आहे, आपलं नाव पूर्ण सांगा आधी.
माझं नाव माधव माणिकराव बोईनवाड, गाव डोंगरगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
आणि त्यांचेच कोण आपलं काय संबंध, नातेसंबंध?
हे आमचे मामाचा मुलगा.
मामाचा मुलगा. तुमचंही नाव सांगा.
मानेमोड शिवकांत केरबा, राहणार कोलेबोरगाव, जिल्हा नांदेड, तालुका बिलोली.
ओके. आता यांनी आपल्याकडून नांदेडहून आलेत, सगळ्या मशीन खरेदी केलं, पूर्ण माहिती दिली त्यांना आपण. आता माहिती दिल्यानंतर काय गोष्टी अशा जाणवल्या की थोडीशी तुम्हाला माहिती नव्हतीच थोडक्यात. मी सांगितल्यावर कळाली का तुम्हाला पूर्ण माहिती?
नव्हते, नव्हते. हो. हो.
हां. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना असं राहतं की कशात चालवायचे हे माहीत नसतं. आता तुम्ही कशामध्ये चालवणार आहे?
आम्ही आता सोयाबीन कोळपणीमध्ये चालवणार आहोत.
सोयाबीन कोळपणी. आणि काय पर्पज आहे तुमचा?
हो. हरभरा. हरभरे. हरभरा.
हरभरा म्हणजे कोळपणीसाठी जास्त तुमचा उद्देश आहे.
हो. हो हो हो.
पण शेतकरी मला म्हणाला होते की ही रोटर फक्त नको आहे आम्हाला, म्हणजे मशीनचे कोळपणी द्या आणि रोटर ना, असंच बोलला ना?
हो हो हो, असंच बोल.
तर मी त्यांना समजावून सांगितलं की रोटरचं जे काम आहे ते पण खूप चांगलं आहे. या मशीनचं खास रोटरसाठी मशीन बनवलेले आहे. आणि तुम्हालाही मित्रांनो सांगतो, हे मशीन जे आहे हे डिझेलच्या वासावर चालणारं भारतातलं पहिलं मशीन 7 HPचं मशीन आहे. ह्या मशीनविषयी जर आता माहिती सांगायची म्हणलं तर याला शॉकअप्सर आलेत, म्हणजे जे काय आपण व्हायब्रेशन होतं म्हणतो ते व्हायब्रेशन ह्याच्यामुळं आपलं होणार नाही. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना असं मशीन घ्यायचे असते पण व्हायब्रेशन होतं, त्यामुळे बऱ्याच जणांना भीती वाटते. त्या शेतकऱ्यांसाठी खास हा व्हिडिओ आहे. त्यांना इथं शॉकअप्सर सिस्टम आलेलं आहे, ह्याला हादरा बसणार नाही आणि व्हायब्रेशन होणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना एक असा समज असतो. बरं ठीक आहे, असू द्या. आता ह्याच्यामध्ये काय काय अवजार चालतात ते पण जाणून घेऊया. ह्याच्याबरोबर आपण फण, पाळी, 2 कोळपणी यंत्र, शिवाय आपल्याला काय काय दिलं बघा. पाठीमागं 2 ॲडजस्ट व्हील दिलेत, म्हणजे किती लावायचं आहे आपल्याला शेव करळ लावण्यासाठी ॲडजस्ट व्हील पण दिलेलं आहे. आता शिवाय ॲडजस्टेबल रोटावेटर दिलेला आहे आणि 32 ब्लेडचा रोटावेटर आहे, प्युअर पोलादी ब्लेड दिलेला आहे. त्यानंतर 2 फुटाची 5, 2 कोळपी आणि 3 दात अशी सिस्टम दिलेला आहे. शिवाय आयर्न व्हील, जे आपण लोखंडी चाकं म्हणतो ते लोखंडी चाकं, एक चाक 11 किलो वजनाचं, म्हणजे काय क्वालिटी असते ते बघा.
तर ह्याच्यामध्ये 7 HPचं मशीन आहे, डिझेलवरती चालतं. एका लिटरमध्ये 2-2.5 तास हे मशीन चालतं. आता महत्त्वाचं काय, ह्याच्यामध्ये तुम्ही 21 प्रकारचे अटॅचमेंट ह्याला चालवू शकता. आता 21 प्रकारची काय भागात वेगवेगळ्या ठिकाणी चालणारे अटॅचमेंट आहे, सगळ्याची नाही नावं घेत, पण जे काय फन, पाळी, पेरणी, रोटरणी, वखरणी, डवरणी अशा जी काय प्रकारची अवजार आहेत, ट्रॉली वगैरे, तर ही करंटमध्ये सगळ्यात जास्त चालणारी अवजार आहेत. आता ह्याच्याबरोबर ह्याची सर्व्हिसिंग ही आता ह्यांना सर्व माहिती देणारच आहे. 2 मिनटं पुश करा व्हिडिओ. <clears throat> या तुम्ही इकडं. हे तर आता काय आहे, ह्या मशीनमध्ये हा स्टॉपर आहे, हा स्टॉपर दाबायचा. चालू करायच्या अगोदर तुम्हाला मशीनमध्ये 900 मिली ऑइल ह्या डिझेल मशीनला बसतं, इंजिनला. सर्वप्रथम ऑइल बघायचं, इथं ऑइल आहे का? ऑइल 900 मिली बसतं. 20 W40 किंवा 15 W40 तुम्ही ऑइल ह्याला टाकू शकता. आता बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, इथं एक दिलं ऑइलचं, मग इकडं बी दिलं आहे, काही ठिकाणी दिलेलं आहे इथं पण. आता ह्या मशीनला एकाच ठिकाणी दिलं ते चांगली गोष्ट आहे, पण काही ठिकाणी दोन्ही ठिकाणी दिलेलं असतं. तर ह्या ठिकाणी ऑइल टाकायचं आहे, 20 W40 किंवा 15 W40, 900 milli oil टाकायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला एअर फिल्टर सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ह्याचं, एअर फिल्टर आहे. ह्याचं पण ऑइल तुम्हाला कुठलंही टाकून घ्या, पण ऑइल टाकणं ह्याला गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला वाटी दिली, ह्या वाटीमध्ये ऑइल टाकायचं आहे आणि आतमध्ये ह्याचा एअर फिल्टर दिलेला आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये ही जी जाळी आहेत आतमध्ये 2-3, त्या जाळ्याला डस्ट लागतं आणि हे ह्याचं नाक आहे, हे स्वच्छ करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना काय होतं की मशनी घेतात आणि ह्या गोष्टी माहिती नसतं, मग मोठ्या नुकसानाचा सामना करावा लागतो. कारण हे जर नाक पॅक झालं तर पुढं चालू कसं होणार? मग हे डिझेलनं धुणं, स्वच्छ करणं आणि बसवणं हे फायद्याच्या गोष्टी आहेत शेतकऱ्यांच्या. ज्यांच्याकडे मशीन आहे आणि ज्यांना माहिती नाही त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघा, आणि ज्या शेतकऱ्यांना मशीन घ्यायचं आहे त्यांनी पण बघा. आता ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या. परत ऑइल आपल्याला इथं काय करायचं आहे, ऑइल बदली करताना इथून ऑइल ड्रेन करायचं आहे. बघा, इथून ऑइल ड्रेन करायचं, इथून आहे ना ऑइल फिल्टर आहे ह्या जागेला. बऱ्याच शेतकऱ्यांना मशीन आहे तोपर्यंत माहिती पडत नाही की इथं ऑइल फिल्टर दिला आहे, म्हणजे का तर दुकानदार पण सांगत नाहीत आणि शेतकरी पण विचारत नाहीत. पण हा प्रसंग कधी येतो तुम्हाला, हा फिल्टर जर ब्लॉक झाला आणि काय कारणास्तव तुम्हाला ते लक्षात येत नाही कशामुळे ब्लॉक झाला, ऑइल घट झालं, गाळ साचला, इथून जर धुरळा पास आतमध्ये झाला तर ऑइल घट होतं, आणि ऑइल घट झालं, लक्ष व्यवस्थित दिलं नाही तर काय होणार, ब्लॉक होणार. आणि जाळी असते त्याला, ती जाळी पूर्ण चॉकअप झाली का ऑइल इंजिनला पास होणार नाही, म्हणजे पिस्टनला क्रँकला मिळणार नाही, त्यावेळेस कनेक्टिंग बेरिंग आणि क्रँक पिस्टन जाण्याची शक्यता असते. म्हणून ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या जर तुम्ही वेळच्या वेळेला व्यवस्थित केला तर मशीनला 10 वर्ष काय होत नाही.
फक्त ह्या गोष्टी वेळच्या वेळेला करायच्या. ह्याची साधारणतः धुळ्यात जर चालवलं तर 10 तासाला चेंज करणं, म्हणजे धुळ्यात झाला तर त्याला स्वच्छ करून बसवणं, धुळ्यात चालत असेल तर, धुळ्यात नसेल तर तुम्ही 20 तासाला करू शकता. आता ह्याच्यामध्ये काय ऑइल फिल्टर कधी बदलायचा हा म्हणजे तुम्हाला कधी साफ करायचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग ऑइल फिल्टर कधी साफ करायचा बघा, हा जर तुम्ही वेळच्या वेळेला साफ करत असाल तर तो जास्त साफ करायची गरज पडत नाही. 20 तासाला साफ केला तरी चालतो, साफ करून हायसा ठेवला तरी चालतो. आता ह्याच्यामध्ये घेरचं ऑइल आहे महत्त्वाचं. ह्याला 1 लिटर 700 मिली ऑइल घेरला बसतं, इथून टाकायचं आहे. आणि ऑइलचं ड्रेन इथून आहे, इथं खाली खाल्ल्या बाजूला खालून वरती नट दिलेला आहे. हां, आहे का दिलेलं? हां. आता दुसरी बेसिक माहिती काय, हा डिकॉम्प्रेसर आहे. चालू करताना बरेच शेतकरी ही घोडा आहेत लक्षात येत नाही, दाबत नाहीत आणि ते चालू करताना बऱ्याच वेळा काय होतात, अशीच दोरी ओढतात. अशीच दोरी ओढल्यामुळे काय होतं प्रॉब्लेम, त्याला कॉम्प्रेसर असतं भरपूर, मग ते कॉम्प्रेसर काढायसाठी आपल्याला हे टाकून द्यायचा घोडा. बऱ्याच वेळा तुम्हाला लक्षात येत नाही असं, हो का, हे बाहेरच्या बाजूला पण करू शकता तुम्ही आणि हे ओढलं की आत जातं,
परत वर येते का?
ॲटोमॅटिक वर येतं ते, असं वर येतं. हे झालं. चालू करताना दोरी पूर्ण ओढायची चालू होतं. चालू करताना पहिली स्टेप म्हणजे काय, हे स्टॉपर दाबून ठेवायचा, ॲक्सिलेटर फुल करायचा आणि मशीन न्यूट्रलमध्ये ठेवायचं आहे.
हे वरच ठेवायचं का नंतर?
ह्या गोष्टी झाल्यानंतर मग दोरी पूर्ण ओढायची, मशीन चालू होईल. चालू झाल्यानंतर हे क्लच आहे हातामध्ये, हा क्लच दाबायचा, घेर टाकायचा, हळूहळू क्लच सोडायचा, मशीन पुढे जाता. पहिला आणि दुसरा इथं 2 घेर दिलेत, मध्ये न्यूट्रल आहे. त्यानंतर रिव्हर्स गिअर. रिव्हर्स गिअर बऱ्याच जणाला अडचणीचं ठरतं, कारण रिव्हर्स गिअर विषयी कुठंच व्हिडिओ बनवले नाहीत. हा क्लच दाबायचा पूर्ण, हा रिव्हर्स गिअर पूर्ण दाबायचा आणि मग हळूहळू क्लच सोडायचा, हा नाही सोडायचा. बरेच लोक काय करतात, हा सोडतात, मग बऱ्याच वेळा लक्षात येत नाही की रिव्हर्स का वाजतंय, ते पण लक्षात येत नाही. मग आपल्याला क्लच सोडायचा, हा ओढायचा गिअर आहे, हा एवढं लक्षात ठेवायचं आहे. ॲक्सिलेटर हे सुरुवातीला नवीन मशीन असताना फुल रेसमध्ये करायचं, चालवायचं नाही. आणि रोटर चालवत असताना तुम्हाला रोटरची धार दिले, ही धाराची दिशा आहे, ह्या धाराच्या दिशेला धार झाली पाहिजे, उलट्या दिशेला झाल्यानंतर रोटरना नाही, मशीन पुढं पळणार. आता मशीन काय वेळेस नवीन शेतकरी असतात, मशीन तर चालवायची असते मग माहिती काहीच नसते, मग मशीनला रोटर जोडतात आणि असे घेर टाकून आपलं चालवतात, मशीन चालते पुढं आहे अशीच, मशीन रोटरत नाही. पण बऱ्याच वेळा शेतकऱ्याला माहिती नसतं ही पट्टी दिली जास्त होलची पाठीमागं, ही जास्त होलची पट्टी कशासाठी दिली, तर ही पट्टी जमिनीमध्ये घुसून जाते. आपल्या गरजेनुसार हँडल वरती करायचं आहे, हँडल वर करून खाली ह्या पट्टीवर म्हणजे दाबायचं, पट्टी खाली जमिनीवर भार द्यायचा आहे पट्टीवर, आणि त्यावेळेस रोटर रोटरायला काम करेल. हे जर पट्टी वर राहिली नाही तर नाही जोडली तर हे काम करणार नाही, हे पण लक्षात ठेवायचं.
आता लोखंडी चाकं जोडल्यानंतर तुम्हाला फनपाळी जोडायचं आहे, हे महत्त्वाचं असावं माहिती. त्यानंतर रेझर एक येतो तुम्हाला ह्याच्याबरोबर आणि हे सर्व साहित्य तुम्हाला पोस्ट डिलिव्हरी दिलेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला आता?
नाही, छान वाटलं.
छान वाटलं? माहिती भेटली तुम्हाला सगळी?
माहिती भेटली, संपूर्ण माहिती भेटली.
हां, काय अडचण अजून वाटते तुम्हाला?
काय नाही, काय नाही.
तर दादांचं धन्यवाद देऊया आणि सर्व शेतकरी बांधवांना ज्यांना कुणा मशनी घ्यायची असतील तर नक्की Navkranti agrow पंढरपूरला व्हिजिट देऊ शकता. अधिकची माहिती आपण देतोच आहे. इथं आल्यावर पण बऱ्याच शेतकरी मित्रांचा हट्ट असतो की माहिती द्या, पण वेळ असल्यानंतर जरूर तुम्हाला माहिती दिली जाईल. धन्यवाद.